पेस्टिमाइक कंट्रोलचं आपण अ, गोगलगायसाठी वापरलेलं औषध होतं त्यांचं. बघा त्याचा रिझल्ट कसा आहे. समोर टाकल्यानंतर गोगलगाय बघा कशी मेली त्याची. समोर हा रिझल्ट आहे तिचा. शंख मेली आहे, शंख सुद्धा आहे याच्यात. हे बघा शंख वाळून गेले त्याची. हे बघा इकडं आहे प्रत्येक ठिकाणी. मोठी गोगलगाय तर तिचं पार म्हणजे तिचं काहीच नाही राहिलं. हे बघा, मोठी गोगलगायचं तर विषय संपून गेलाय. इतकं सुंदर रिझल्ट आहे त्याचा का ते औषधच म्हणजे आपल्या स्नेल किलर सुद्धा भारी आहे ती. कारण स्नेल किलरवरून काय टायमाला गोगलगाय निघून जाती, पण तिला काय फरक आहे, इकडं तिच्याजवळ जायच्या आतच ती मरून पडून राहिली. म्हणजे ती श्वासानच ती गुदमरून मरून जाती गोगलगाय. खायचं तर लांबच राहील औषध. इतकं सुपर औषध आहे त्यांचं ते. आणि प्रत्येक शेतकऱ्यांना वापरायला काहीच अडचण नाही, कारण ऑर्गॅनिक आहे ते. काही त्याच्यापासून इफेक्ट काहीच नाही झाडाला, कशालाच नाही आहे. आणि बघा तुम्ही आता तिकडे ते झाड खाऊन सुद्धा ते झाड फुटलं आहे. पहिलं आपण हे गोगलगायनं झाड खाल्लं होतं तर ते झाड फुटलं आहे. आता आपलं हे गोगलगायनं बघा हे खाऊन टाकलं होतं तर ते झाड फुटलं. म्हणजे इतका सुंदर रिझल्ट आहे त्याचा. आणि